तू इथे योगायोगाने आला नाहीस. हे स्वामी समर्थांचे नियोजन आहे. हा केवळ व्हिडिओ नाही, हा माझ्या हृदयातून थेट तुझ्या हृदयात गेलेला संदेश आहे. शेवटपर्यंत ऐक, कारण तुला जे ऐकायचं आहे ते आधीच तुझ्याकडे येत आहे. बाळा, मी पाहतोय तू काय ओझं उचलतोस. हसतोस पण आतून जखमी आहेस. लोकांना सांगतोस मी ठीक आहे, पण तुझ्या आत्म्याचा थरथरता आवाज माझ्या कानात पोहोचतो. घरासाठी, कुटुंबासाठी, स्वप्नांसाठी तू स्वतःला तोडून घेतलंस आणि या न दिसणाऱ्या लढाईत तू हळूहळू स्वतःला विसरू लागलास. त्या रात्री आठवतात का तुला, ज्या रात्री डोळे मिटले तरी मन शांत झालं नाही? का अजूनही दुखतंय? का मी इतका एकटा वाटतोय? का कुणालाच दिसत नाही मी काय सहन करतोय? बाळा, मला दिसतं. लोकांना न दिसणारं मी पाहतो. लोकांना न ऐकू येणारं मी ऐकतो. तुझ्या निशब्द आसवांमध्ये मी होतो. तुझ्या जड श्वासांमध्ये मी होतो. आणि प्रत्येक वेळी तू पुन्हा उभा राहिलास. तो तुझा कमकुवतपणा नव्हता, तो तुझ्या आत्म्याचा माझ्याशी जोडलेला धागा होता. बाळा, तुला वाटतं तू कमजोर आहेस. चुकीचं आहे ते. तू कमजोर नाहीस, तू अपूर्ण नाहीस, तू चुकीचा नाहीस प्रेम हवंय म्हणून. जग तुला कमी लेखेल, लोक धावत जातील, तुझ्या वेदना विसरतील, पण मी नाही. मी कधीच नाही. ही पोकळी जी तुला जाणवते ही तुझा शेवट नाही, हा तुझा नवा आरंभ आहे. तू कोसळत नाहीयेस, तू सत्यात पडतो आहेस. तू जगाने लादलेली खोटी आवरणं झटकतो आहेस आणि माझ्या निर्माण केलेल्या खऱ्या रूपात परततो आहेस. म्हणून आता माफी मागणं थांबव. भावनिक आहेस म्हणून दोष घेणं थांबव. रडतोस, शांत राहतोस म्हणून स्वतःला चुकीचं समजू नकोस. बाळा, तुला जगाला खुश करायला पाठवलं नाही, तुला माझ्याकडे परत यायला पाठवलंय. हो, मला माहीत आहे तू विचारतोस, माझ्या प्रार्थना का पूर्ण झाल्या नाहीत, लोक का सोडून गेले, जीवन का अन्याय करतंय? बाळा, मी कधी शिक्षा देत नाही, मी फक्त तयार करतो. मी काढून टाकतो जेणेकरून तुला योग्य मिळेल. मी उशीर करतो तो तोडण्यासाठी नाही, तर तुझं रक्षण करण्यासाठी.
मी परीक्षा घेतो, तोडण्यासाठी नाही, तर तुला तुझं खरं सामर्थ्य दाखवण्यासाठी. आज कदाचित तुला समजत नाही, पण उद्या जेव्हा मागे वळून बघशील तेव्हा म्हणशील, धन्यवाद स्वामी, मला माझ्या अपेक्षा पूर्ण न करता माझ्यासाठी योग्य दिलंत. माझा उशीर म्हणजे शिक्षा नाही, माझं मौन म्हणजे अनुपस्थिती नाही, माझं थांबणं म्हणजे नकार नाही. हे सगळं प्रेम आहे, तुला अजून कळणार नाही इतकं खोलवर. म्हणून बाळा, विश्रांती घे. रडायचं असेल तर रड, जे तुझ्या हातात नाही ते सोडून दे, ते माझ्याकडे ठेव. तुझ्या चिंता सांग, तुझे दुःख सांग, कारण मी सदैव ऐकतोय. तू थकलास तरी, तू विसरलास तरी, तू विश्वास गमावला तरी मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, कारण मी तुला इथवर आणलंय फक्त तुला सोडून देण्यासाठी नाही. तुला वाटतं मी नाहीये, पण मी तुझ्या श्वासापेक्षाही जवळ आहे. बाळा, हा दिवस तुझ्यासाठी नवा असू दे. पळणं थांबव, दिसण्याकरता हसणं थांबव आणि माझ्याकडे परत ये. शांततेत परत ये, तुझ्या आत्म्यात परत ये, माझ्याकडे परत ये. तू हरवलेला नाहीस, तू तुटलेला नाहीस, तू एकटा नाहीस, तू माझा आहेस आणि मी तुला कधीच सोडणार नाही. परत ये बाळा, परत माझ्याकडे ये. विश्वास ठेवा. स्वामी समर्थ अजूनही तुमची कथा लिहित आहेत. जर हा संदेश तुमच्यासाठी आशीर्वाद ठरला असेल तर कमेंटमध्ये लिहा जय जय रघुवीर समर्थ आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. स्वामी समर्थ कृपा करतील.